भगूर येथील बौद्ध समाजाच्या सिद्धार्थ विश्वस्त पंच विश्वस्त मंडळाची 40वी वार्षिक सभा नगरसेवक RD Salve यांच्या अध्यक्षतेखाली होऊन विविध विषयांवरती चर्चा करण्यात आली. आंबेडकर चौक बौद्ध विहारात झालेल्या सभेत मागील वर्षी सभेतील इतिवृत्त वाचून कायम केले. तसेच सन 2023-24 आर्थिक वार्षिक अहवाल, जमा खर्च 23 पत्रके वाचून मंजुरी केली व बौद्ध विहाराच्या दुसऱ्या मजल्याचे बांधकाम वर्गणी घेणे, 14 अ मधील थकबाकी जागा भाडे भरत नसल्याचे विरोधात कोर्टात कारवाई करून जागा घेणे आणि ज्या सभासदांनी जागेतील परस्पर घर विक्री केलेल्यावरती कारवाई करणे आणि अध्यक्ष यांच्या परवानगीने काही सभासदांना 141 अ या वसाहतीमध्ये भाडे करारानुसार जागा देऊन न्यायाच्या घटनेच्या नुसार सभासद करून घेणे आदी विषयांवरती चर्चा झाली. सभेच्या चर्चेत सिद्धार्थ विश्वस्त पंच मंडळाचे अध्यक्ष रघुनाथ साळवे, पत्रकार विलास टी भालेराव, भास्कर साळवे आणि विश्वस्त सुनील लाहुजी साळवे, अरुण साळवे, सुधीर साळवे, प्रमोद साळवे, प्रदीप साळवे, भावसार साळवे, अनिल साळवे, हर्षवर्धन साळवे, दिनकर साळवे यांनी चर्चेत भाग घेतला. तर भगूरच्या माजी नगराध्यक्षा भारती अनिल साळवे, संदीप भालेराव, सुनील धोंडीराम साळवे, साधना साळवे, मीना साळवे, छबुताई साळवे, विशाल साळवे, नितीन भालेराव, संजय साळवे, चेतन साळवे, प्रवीण साळवे उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम न्यूजसाठी उपसंपादक विलास टी भालेराव. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.